आज तीस वर्षानंतर निवडणुकीच्या मैदानात जाकेर चाऊस आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडी तर्फे आपल्या मुलीला उभे केलेले आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करू. तुम्ही आमदारीनंतर आमदारकीनंतर समजा हे अध्यक्ष पदासाठी आपल्या मुलीला उभं केलं, याचं कारण काय नेमकं?
गेल्या तीस वर्षाआधी मी हदगाव विधानसभा मतदारसंघातून अल्पशा मतानं पराभव झाला आणि गेल्या तीस वर्षापासून लोकांच्या मनामध्ये खंत होती की जाकेर चाऊससारखा रात्रंदिवस गोरगरिबासाठी झटणारा माणूस अल्पशा मताने पराभव झाला, ही आमची चूक झाली. बऱ्याच लोकांना आमच्या चूक कबूल केली की आमच्या चुकामुळे जाकेर चाऊस यांचा पराभव झाला. आज बाळासाहेब आंबेडकरांनी तीस वर्षापूर्वी मला बी फॉर्म जोडला होता भारिप बहुजन महासंघाचा. आज तीस वर्षानंतर बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्यावर विश्वास टाकून वंचित बहुजन आघाडीचा बी फॉर्म माझ्या मुलीसाठी दिला, तर हा माझा राजकारणातला पुनर्जन्म आहे आणि हा पुनर्जन्म मी सत्तेत सहभागी झाल्याशिवाय सोडणार नाही. याचं कारण की जे मी तीस वर्षात गोरगरीब जनतेची कामं केलीत, गोरगरीब जनतेच्या सुखात दुःखात राहिलो, गोरगरीब जनतेच्या अडीअडचणीमध्ये सदैव तत्पर राहिलो, त्याच्यामुळे मला आजही जनता तीस वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं प्रेम करत होती, आजही या तालुक्यातली या शहरातली जनता मला तेवढंच प्रेम करते. मला या शहरातील गोरगरिबावर पूर्ण विश्वास आहे की ती नगरपालिका नगराध्यक्षपदी माझ्या मुलीला बिलकुल विजयी करतील, हे मला संपूर्ण टक्के शंभर टक्के विश्वास आहे.
साहेब, आपण निवडून आल्यानंतर आपल्या नजरेमध्ये कोणकोणते विकास कामे आहेत जे शिल्लक आहेत, करायसारखी इच्छा आहे आपली?
निवडून आल्यानंतर सर्वप्रथम शहरातील जे विकास आहे, जे विकास रुकलेला आहे, या शहराचा सर्वांगीण विकास झालेला नाही. काँग्रेसची सत्ता गेल्या वीस वर्षापासून होती. फक्त काँग्रेसच्या आमदारांनी या हदगावला फक्त भकास करण्याचं काम केलं, निव्वळ भ्रष्टाचार करण्याचं काम केलं. सुभाष वानखेडे असतील, नागेश पाटील असतील किंवा माधवराव पाटील असतील, यांनी फिल्टर प्लांट चालू केला. फिल्टरचं एक गिलास पाणीही कोणाला पिऊ दिलं नाही. त्या फ्रस्ट फिल्टर प्लांटमध्ये कोट्याधी रुपये टाकून नुसतं गंजाटेतलं लोखंड आणून टाकलं. अशा पद्धतीनं हदगाव शहराला निव्वळ लुटण्याचं काम जर कोणी केलं असेल तर माधवराव पाटलाच्या टोळक्याने या हदगाव शहराला लुटण्याचं काम केलं आहे. कुठं नाल्या नाहीत, कुठं ड्रेनेज नाहीत, लोकांच्या घरामध्ये पाणी जातो, लोकांना प्यायला पाणी भेटत नाही, अशा अनेक समस्या पहिल्या प्रथम मी सर्वांची सोडवल. दुसऱ्यानंतर या शहरामध्ये जे गोरगरीब माणसं झोपडे घालून आपल्या घरं शासकीय जागेमध्ये राहतात, त्या शासकीय जागा पूर्ण त्या गोरगरीब जनतेच्या मालकीच्या करू, त्यांना घरकुल देऊ. ज्या लोकांना घर नाही त्यांना घर देऊ. ज्या दारिद्र्यरेषेखाली लोकांना अनेक अडीअडचणी आहेत त्या सर्व अडीअडचणी आम्ही सोडवू आणि या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी बाळासाहेब आंबेडकरच्या नेतृत्वाखाली आम्ही सज्ज आहोत.